वर चिरंजीव Mahesh, electrical assistant S C R, ग भा मंगलबाई मनोहर मारुती गायकवाड, राहणार समतानगर, उदगीर, जिल्हा लातूर यांचे चिरंजीव. वधू ची सौका योगिता, बी एस सी, सौ सुरेखाबाई व श्री गोविंदराव गंगाराम शिंदे, राहणार बेलसकरगा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभ विवाह सोहळा गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यास प्रमुख उपस्थिती माननीय श्री संजय भाऊ बनसोडे साहेब, माननीय आमदार उदगीर, माननीय कॅबिनेट मंत्री, माननीय श्री सुधाकर भालेराव साहेब, माजी आमदार उदगीर, माननीय श्री राजाभाई सूर्यवंशी, संस्थापक अध्यक्ष मा स संघटना, माननीय श्री राहुल भैया केंद्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष लातूर, माननीय श्री सुधीर भाऊ भोसले, माननीय उपनगराध्यक्ष उदगीर, माननीय श्री जवाहरलाल कांबळे, युवा नेते, माननीय श्री शिवाजी हुडे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, माननीय श्री कल्याणराव पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, माननीय श्री संतोष विठ्ठलराव बिरादार, सरपंच किणी यल्लादेवी, माननीय श्री ज्ञानोबा काळबा कीर्तिकर, उपसरपंच किणी यल्लादेवी, माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर राजकुमार मस्के, प्राचार्य म उ म उदगीर, माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर सुशील प्रकाश चिमोरे, मराठी विभाग प्रमुख, हावगी स्वामी म उदगीर, माननीय श्री डॉक्टर एस डी कांबळे, भारतीय बौद्ध महासभा लातूर जिल्हा पूर्व अध्यक्ष, माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे, यशवंत महाविद्यालय वाढवणा, माननीय श्री नागनाथ ससाणे, संपादक, राष्ट्र माझा न्यूज चॅनल, माननीय श्री रामलो चव्हाण सर, माननीय श्री दीपक जोशी सर, माननीय श्री बनीसिंग मीना, माननीय श्री इंद्रजीत काकरे, माननीय श्री अमिल सर, माननीय श्री आयुब खान, माननीय श्री विनोद बेदरे, माननीय श्री विजय राऊत, माननीय श्री संदीप धुतमल, माननीय श्री सीतारामाराव, माननीय श्री बैजू सोरेन, माननीय श्री शमशेर खान, माननीय श्री विनायक थोरे, माननीय श्री प्रभाकर शिंदे. अंकलच्या लग्नाला यायचं हां. चिरंजीव कार्तिक, सूरज, सुमित, भानुदास, उदयश्री. कुमारी अंकिता, योगेश, सोनू, रुपेश, वैभव, आत्माराम. भाऊच्या लग्नाला यायचं हां. चिरंजीव राहुल, रवी, लंकेश, नितीन, शुभम, वैभव, प्रसन्न, विशाल, आदर्श, माधव, वैभव. मामाच्या लग्नाला यायचं हां. चिरंजीव अभिषेक, शुभम, विश्वजीत, सुशील, मनोज, कृष्णा, मल्हारी, अंश, वंश, लालू, नागेश, हर्ष, साई, ओमकार, आकाश, विठ्ठल. कुमारी प्रियंका, साक्षी, नेहा, ऋतुजा. आपली उपस्थिती हाच अनमोल आहेर. विवाहस्थळ भागीरथी मंगल कार्यालय, डॅम रोड, उदगीर, जिल्हा लातूर. प्रेषक साईनाथ मारुती गायकवाड, पप्पू यादवराव गायकवाड.